shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षाचा शेवट सर्वपित्री अमावस्येने होत असतो. सर्वपित्री अमावस्या म्हणजेच या दिवशी सर्व पितरांना जेवू घातले जाते. ज्या पितरांची मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा या पितृपक्षामध्ये काही कारणामुळे ज्या पितरांचे श्राद्ध राहून गेले आहेत, काही अडचणी आल्या होत्या त्यामुळे तुम्ही श्राद्ध करू शकले नसेल, तर अशा सर्वांचं श्राद्ध तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आणि जरी तुम्ही तिथीनुसार तुमच्या पितरांचे श्राद्ध हे पितृपक्षामध्ये केले असेल तरीही या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य हा दाखवायचा आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि ते पुन्हा या दिवशी जेवण करून पितृलोकांमध्ये जात असतात आणि सर्व पितृ अमावस्या हा त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी सर्व पितरांना मोक्ष मिळत असतो. धर्मग्रंथामध्ये देवपूजेपेक्षा पितृदेवाच्या उपासनेतून लाभ, सुख, समृद्धी, कीर्ती, वैभव जे आहे तर ते प्राप्त होते. आणि म्हणून या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा नष्ट होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय जो आहे तर तो केलाच गेला पाहिजे.
जरी तुमचे सासू सासरे, आई वडील हे अजून हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण पितृदोष हा फक्त एक पिढीचा नाही तर 3 पिढ्यांचा लागत असतो. आणि या दिवशी जर तुम्हाला तुमचे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत, तुमच्या जीवनातील अडचणी या संपूर्णपणे नष्ट करायच्या असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध हे केवळ पूर्वजांच्या मुक्तीसाठी नाही तर त्यांच्याबद्दल आदर दाखवण्यासाठी केले जाते. आणि या पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचग्रासाला विशेष महत्त्व आहे. याला पंचबली असे म्हणतात. आणि म्हणून या दिवशी श्राद्धाव्यतिरिक्त गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्या इत्यादींना श्राद्ध अन्न देण्याची परंपरा आहे. पूर्वजांचे आत्मा जे असतात तर ते पंचबलीच्या अन्नाने समाधानी होतात आणि सर्व दोषांपासून मुक्त होतात. असं म्हणतात की जर तुम्ही या पितृपक्षामध्ये पंचबलीला भोग अर्पण केला नाही तर तुमचे पूर्वज जे आहेत तर ते नाराज होतात आणि तुम्हाला आशीर्वाद न देताच पुन्हा ते अमावस्येच्या दिवशी पितृलोकांमध्ये निघून जात असतात. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये पंचबलीच्या माध्यमातून श्राद्धासाठी केलेल्या 5 विशेष प्रकारच्या सजीवांना अन्न खाऊ घालण्याचा नियम आहे. जर आपण या दिवशी या सजीवांना, या प्राण्यांना भोग अर्पण केला तर पूर्वजांचा आत्मा हा तृप्त होतो आणि त्या नियमांचे पालन केलेले पाहून पूर्वजांनाही आनंद होतो. असे केल्याने पितृदोष दूर होतो, पूर्वजांना सुख आणि समृद्धी लाभत असते. आणि या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते गाय, कावळा, मुंग्या, त्याचबरोबर कुत्रा या रूपांमध्ये येऊन ते आपल्याला भेटत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी हे पंचबली जे आहे तर तो विधी केला जातो. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, कारण संपूर्ण दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि यानंतर त्या कणकेची तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती तयार केल्यानंतर त्या चपातीला मोहरीचं तेल तुम्हाला लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही जी चपाती आहे तर ही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा काळा कुत्रा असेल तर तुम्ही त्याला खाऊ घालू शकता. काळा कुत्रा नसेल तर इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. कुत्र्याला हा घास दिला जातो ज्याला श्वानबळी असं म्हणतात. आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला हा घास खाऊ घालणार आहेत, ही चपाती खाऊ घालणार आहेत, तेव्हा तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे.
त्यांची नावं तुम्हाला घ्यायची आहेत आणि जर त्यांची नावच तुम्हाला माहीत नसतील तर ओम पितृदेवताय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे तुमचे पूर्वज जे असतात ना ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात, त्या तुमच्यावरती प्रसन्न होत असतात आणि यामुळे तुमची जी काही अडलेली कामे आहेत, रखडलेली कामं आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू आहेत, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या 100% दूर होतात. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पूर्वजच तुमच्यावरती नाराज असेल आणि अशा वेळी जर तुम्ही कितीही देवांची सेवा केली, कितीही तुम्ही स्तोत्र मंत्र पठण केलं तरीही तुम्हाला त्याचं कुठलंच फळ मिळत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि यानंतरच देवांची सेवा करावी असे म्हटले जाते. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही, मोहरीचं तेल जर तुम्हाला मिळालं नाही तर मग काय करायचं, थोडासा भात शिजवायचा. तांदूळ शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याची मूत तयार करायची आहेत. म्हणजे वाटीमध्ये काढल्यानंतरनं ती वाटी जी आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये किंवा मग एखाद्या पत्तरवाळीवरती पलटी करायची आहे. त्याची गोल अशी मूत तयार होते आणि त्यावर तुम्हाला अगदी थोडंसं दही टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. तुम्ही हा नैवेद्य कुत्र्याला दिला तरीसुद्धा चालेल किंवा मग चपाती खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला यापैकी काहीच करणं शक्य झालं नाही, तुमच्या घराजवळ कुत्रा नाही, तुम्हाला कुत्रा भेटला नाही, तर अशा वेळी काय करायचं आहे, सरळ जेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये घरातून बाहेर पडशाल, जाताना तुम्हाला रस्त्यावरती कुठेही कुत्रा दिसला तर एखादा 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा घ्या आणि तो तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाईलासुद्धा घास द्यायचा आहे, गाईला हिरवं गवत खाऊ घालायचं आहे किंवा गूळ आणि चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला द्यायची आहेत, ज्याला गोबली म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर नक्की गाईलासुद्धा घास द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कावळ्यालासुद्धा आपल्याला घास द्यायचा आहे. याला काकबळी असं म्हणतात, म्हणून कावळ्यांना दही भात आवर्जून ठेवायचा आहे. चौथा घास देवबळी आहेत, जो पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. भात घ्यायचा, भातामध्ये सगळ्या प्रकारची पिठं जी असतात ना ती मिक्स करायची, गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर काळे तीळ टाकून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि हा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. आणि यानंतर शेवटचा पाचवा घास मुंग्यांसाठी निर्जन ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे एखादं मोठं झाड असेल त्याखाली भरपूर मुंग्या असतात तर तिथे तुम्हाला पाचवा घास ठेवायचा आहे. तर तिथे काय ठेवायचं आहे तर बघा, तुम्ही रवा आणि साखर मिक्स करून टाकू शकतात किंवा पिठं असतील तुमच्याकडे गव्हाचं, ज्वारीचं, तर ते पीठसुद्धा तुम्ही मुंग्यांना टाकू शकता.
जर पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नसेल आणि जर सर्वपित्री अमावस्येला तुम्ही हे छोटे छोटे उपाय जर केले तर नक्कीच कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घराला लागलेला असेल तर तो 100% दूर होईल. पितृ जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या मागील जे काही दोष आहेत, ज्या तुमच्या आयुष्यात अडचणी सुरू आहेत, घरातील दरिद्रता आहे तर ती 100% दूर होईल. म्हणून तुम्हाला ही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती आवर्जून या सर्वपित्री अमावस्येला करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.